किती छान चिवडा बनलाय बघा.
वाघमारे उद्या तमाशाला यूज होतो.
नमस्कार यूट्यूब फॅमिली, कशा आहात सगळे? मजेत ना? तर Monika vitthal या यूट्यूब चॅनलवर मी मोनिका तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. तर माझ्याकडून तुम्हा सर्वांना गुड मॉर्निंग. तर आज बघा तारीख आहे एक डिसेंबर आणि आम आमच्या गावी चाललो आहे म्हसवडला. तिथे आहे सिद्धनाथाची यात्रा. खूप मोठी भरती, खूप म्हणजे खूप मोठी यात्रा असते. तर यात्रेसाठी आम्ही निघालो आहे. आंघोळ वगैरे झाली, थोडासा मेकअप पण केला आहे मी आज. आणि हे येणार आहेत अजून कामावरतीच आहे. आरूचं अजून नाही झालं, डॉली कालच गेली, आरू आंघोळ करते. डॉली कालच गेली तिच्या मावाबरोबर. आणि आम्ही आता पाठीमागून जाणार आहोत, स्कूटीवर जाणार आहे. कारण मला आणि आरूला ना बसने खूप उलट्या होत्यात आणि कारमध्ये पण आम्हाला उलट्या होतात, त्यामुळं आम्ही स्कूटीवर चाललो आहोत. वे य नाचून असं यात्रेला इथे चाललं म्हणजे एवढी एक्साइटमेंट असते, बापरे बोलायचं कामच नाही, <laughs> एवढा आनंद होतो. तर चला आपण आता तयार होऊन जाऊया. फक्त नाश्ता करणार आहे, काहीतरी खायचं बाहेरच आणि जायचं. कारण उद्या जर यात्रे दिवशी जायचं म्हटलं तर जाताच येत नाही, एवढे रस्ते पॅक आणि ट्रॅफिक जाम असताना दुसऱ्या गावावरून मग अशी गाडी वळवून असं मग यात्रेत घरी पोचायला लागतात. सरळ रोड ओपनच नसते, पूर्ण बंद असते. त्यामुळं आदल्या दिवशी किंवा आदल्या दोन दिवस आधी गेलेलं चालते, पण यात्रे दिवशी जाऊन काहीच उपयोग नाही, एवढी गर्दी असते. तर चला तुम्ही ब्लॉग कंटिन्यू बघत राहा आणि मी तुम्हाला आमच्या गाव गावची यात्रा दाखवणार आहे. तर बोला बोला सिद्धनाथाच्या नावानं चांगलं. तर बघा मित्रांनो, आम्ही गावाला जायच्या आधी आमच्यासाठी शिळी चपाती राहिली होती, तिचा नाश्ता बनवला आहे मस्तपैकी. चिवडा किती छान चिवडा बनलाय बघा, मस्त. आता चिवडा आणि गरम गरम ब्लॅक टी आम्ही मस्त खाणार, लिंबू टाकून खूप छान लागतं. तर बघा मित्रांनो, खूप छान असं मस्त चिवडा झाला आहे, खूप छान लागतं लिंबू टाकून. आणि त्यासोबत चहा, दुधाचा चहा नाही, दुधाचा चहा आवडत नाही त्यामुळे दुधाचा चहा नाही आम्ही पित, मस्त लागतोय.
खूप टेस्टी. खाऊया नाश्ता मस्त लिंबू टाकून चिवड्यामध्ये एक नंबर लागतो मस्त. आणि इकडं आरूचा पण चाललाय नाश्ता. कसा आहे? बस बघ कसा चाललाय नाश्ता. तर बघा मित्रांनो, हे घरी आले आणि इकडे चालले पैशांचा हिशोब.
एक दोन
तर चला आता जाऊया आपण.
हम अभी चले गाँव.
गॉगल घेतला का? तो ये रही हमारी स्कूटी, न्यू स्कूटी. और इधर रखी है बॅग.
हाँ.
टाकी फुल केली आहे.
तर बघा आम्ही म्हसवड शहरामध्ये एंटर झालो आणि गावाला जायची खुशी आणि फिलिंग्स काय एवढे असते विचारूच नका. शहरात असणाऱ्या प्रत्येक माणसाला विचारा जो गावाला जातो, एवढं भारी वाटतं. आणि हे आहे आमचं म्हसवडचं नवीन स्टँड बघा. तर होती तशी गर्दी भरपूर. आम्ही पोहोचलो तरी अंदाजे तीन चार नाही नाही चारच्या दरम्यान, साडेचारच्या दरम्यान. तर बघा भरपूर सारी गर्दी होती. तशी म्हणायला गेलं तर जरा थोडी कमीच होती.
हम्म, आकाशी पाळणाच लय जोड लागले.
छान आहे का?
हा.
तर बघा खूप सारे दुकानं आली होती यात्रेमध्ये. मिठाईची, खेळण्यांची, वेगवेगळे चाप, क्लिपा, पर्स, बॅग व टॅटूवाले सगळे सगळे रस, खाण्याचे पिण्याचे सगळे पदार्थ, सगळे काही दुकान आली होती. आणि उद्या तर बघा, उद्या मेन दिवस आहे यात्रेचा. हा आदल्या दिवशीचा व्हिडिओ आहे गावाला जातानाचा. तर बघा ह्या पुलावरती, नदीचा पूल आहे हा, माणगंगा नदी आहे. तर इथं एवढी गर्दी असते ना, इथं थांबायला जागा नसते, उभा राहता येत नाही, एवढी गर्दी असते इथं. आणि आम्ही पुलावरून घरी जात होतो तर आमच्या घरातले सगळेच आम्हाला भेटले. मोठी बहीण, दाजी, छोटी बहीण, तिचे मिस्टर, श्री सगळे भेटले. तर ते आम्हाला परत माघारी घेऊन आले आणि आम्ही मस्तपैकी म्हसवडचे फेमस भजी आणि वडापाव खाल्ला. आणि आमची डॉली तर आदल्या दिवशी आली होती, तशी श्रीकडे जाऊन बसली होती. श्री म्हणजे माझ्या मोठ्या सिस्टरचा मुलगा. तर डॉली काय आमच्यासोबत यायला तयारच नाही, त्याच्याशीच तिला खेळायचं होतं. आणि अरुण मी आपलं मस्तपैकी खात होतो भजे. आम्हाला भूक लागली होती कधीतरी, त्यामुळं आम्ही पोटभर भजे वडापाव खाल्ला. हा मित्रांनो, आम्ही पोहोचलो आताच घरी. तर हात तोंडात पाय धुवायचा आहे अजून, हे चालले तोंडात पाय धुवायला. आणि अजून संध्याकाळी जायचं आपल्याला यात्रेत.
संतूर साबण.
तर तुम्हाला म्हटल्याप्रमाणे आम्ही संध्याकाळी जेवण वगैरे करून आलो यात्रेमध्ये फिरायला. तर आदल्या दिवशी सुद्धा एवढं पब्लिक होतं आणि एवढी लोकं होती, फुल म्हणजे फुल गर्दी होती. आणि जास्त तर एवढे थंडीचे दिवस आहेत. आणि हे पोरं बघा बिना जर्किन घालता टोपी घालता आलेत आणि पाळण्यात बसायची जिद करत होते की पाळण्यात बसायची.
अगं काय असं फिरायला लागलाय?
बघा बघा, चला या.
चला.
अगं मला दिसत नाही डॉली कुठं आहे ताया. अगो बरं झालं मम्मी डॉली मध्ये बसली या. हो.
वाघ मारे उद्या तमाशाला यूज होतो.
तर बघा, इकडं चालू होता तमाशा आणि आम्ही खूप म्हणजे खूप फिरलो, दमलो तरीसुद्धा फिरतच होतो. मुलांना सगळ्या पाळण्यांमध्ये, सगळ्या ह्याच्या ह्याच्यामध्ये आदल्याच दिवशी बसवलं तर काय पोरं ऐकतात वय तेव्हा. सगळे ह्याच्यात बसायचं, त्याच्यात बसायचं, सगळीकडे बसवलं मुलांना आणि मोठमोठ्याने म्युझिक चालू होतं, त्यामुळे मी साऊंड ऑफ केलं आहे, कारण कॉपीराईट क्लेम येऊ शकतं. तर मी म्हणत होते की खूप फिरलो, खूप खरेदी पण केलं थोडंफार सामान आम्ही. तर घरी चाललो आहोत आणि आता भेटणार आहोत आपण आता पुढच्या पार्टमध्ये. तर दोन पार्ट होतील माझ्या ब्लॉगचे. तर भेटू पुढच्या पार्टमध्ये. तर नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा. Bye bye, good night.